अ, नमस्कार, ग्रेट रियांश मॉर्निंग. माझं नाव सूरज देशमुख. ओळख आयुर्वेदाची अभियान या अंतर्गत मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. तर माझ्यासोबत आहेत साक्षी मॅडम. साक्षी मॅडमना मी सहा महिन्यापूर्वी रियांश अमृत डायबोजीचा कोर्स दिला होता. तर त्यांना काय फरक पडला आहे आपण त्यांच्याकडून ऐकूया. मॅडम, तुमचं पूर्ण नाव सांगा. तुम्ही ह्या कोर्स घ्यायच्या तुम्हाला काय त्रास होता आणि आता काय फरक पडला तुम्ही लोकांना सांगा.
माझे नाव साक्षी देशमुख. व वाढत्या वजनामुळे मला खूप त्रास होत होता. अमृत ज्यूसचा आणि डायबोजीचा कोर्स केला सहा महिन्याचा, तर सहा महिन्यामध्ये माझे दहा किलो वजन कमी झालेले.
वाव, छान. बघा मॅडम, ते सहा महिन्यामध्ये दहा किलो कमी झाले आहे. तर मॅडम, तुम्ही लोकांना काय संदेश द्याल याबद्दल? लोकांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
खरंच लोकांनी घेतलं पाहिजे.
ओके, तुम्ही पाहू शकता अ, अमृत ज्यूस हे बेचाळीस प्रकारच्या फळांपासून बनलेलं आहे. याच्यामुळे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे काय सर्व प्रकारचे जुने आजार आहेत त्याच्यावरती काम करतं. सर्व प्रकारचे जुने आजार बरे करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमची ऑर्डर आजच बुक करा. Thank you so much.